आपण पाहतो हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून आता ठाकरे गट आणि शिंदे सेना पुन्हा आमने सामने आलेत. भाजपला मिशा फुटल्या नव्हत्या त्यावेळी आम्ही हिंदुत्वाच्या मिशांना पीळ देत फिरत होतो असा हल्लाबोल खासदार संजय राऊतांनी केलाय. संजय राऊतांच्या टीकेला खासदार नरेश म्हस्केंनी देखील जोरदार प्रत्युत्तर दिलंय. क्राईम डायरी लिहिणाऱ्यांनी आम्हाला हिंदूत्व शिकवू नये असं म्हस्के म्हणाले.
यांनी आम्हाला बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट आणि शिवसेना शिकवू नये आणि हिंदुत्व अजिबात शिकवू नये. भारतीय जनता पक्षाला, मी देवेंद्र फडणवीस यांचं नाव, भारतीय जनता पक्षाला मिशा फुटल्या नव्हत्या तेव्हापासून आम्ही हिंदुत्वाच्या मिशीला पीळ देत फिरतो या देशामध्ये. आम्हाला त्यांनी हिंदुत्व अजिबात शिकवू नये आणि वक्फच्या बिलाचा आणि हिंदुत्वाचा काही संबंध नाही आहे. हे जे बिल आहे हे एक नॉर्मल बिल आहे.
देवेंद्र फडणवीसांना जर टोले हाणतायत ना हे, अहो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कॉलेज जीवनापासून त्यांनी शाखेत जाऊन काम करायला, विश्व हिंदू परिषद असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, अगदी राम मंदिर आंदोलन असेल, तेव्हापासून देवेंद्र फडणवीसांनी काम करायला सुरुवात केलेली आहे. हे काय करत होते? हे बोरूबहादूर होते हो, हे पगारी नोकर होते, शिवसेनेच्या विरोधात लिहिणारे, 4-5 गुंडांना पकडून क्राईम डायरी लिहिणारे हे पत्रकार, आणि ह्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवावं, यांनी देवेंद्र फडणवीसांना शिकवावं.